माझं नाव कविता आहे. मी अकरावीच्या वर्गात शिकत होते तेव्हापासून माझं दीपकवर खूप प्रेम होते. परंतु मी ही गोष्ट माझ्या मनातच लपून ठेवली. मी कधीच त्याच्यासमोर माझं प्रेम व्यक्त केलं नाही. बारावीच्या वर्गात शिकत असताना आमच्या कॉलेजने वर्षाच्या शेवटी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभ आयोजित केला होता. त्याच दिवशी दीपकने माझ्यासमोर त्याच्या मनातील प्रेम व्यक्त केले. त्या दिवशी मी खूप आनंदी होते, कारण त्याचेही माझ्यावर खूप प्रेम होते. त्यानंतर आम्ही दोघांनी आमचं सर्व शिक्षण एकत्र एकाच कॉलेजमध्ये पूर्ण केले. शिक्षण पूर्ण करता करता आमच्या दोघांच्या खूप आठवणी तयार झाल्या होत्या. परंतु एक दिवस अचानक मला काही न सांगता दीपक माझ्या आयुष्यातून निघून गेला. माझ्याकडून काय चूक झाली आहे हेच मला समजत नव्हते. त्याच्या आठवणीने माझ्या जीवाची खूप घालमेल होत होती. परंतु जेव्हापासून तो मला सोडून गेला तेव्हापासून मला प्रत्येक मुलाचा तिरस्कार वाटू लागला. माझे दीपकवर खूप प्रेम होते. आता माझा प्रेमावरचा विश्वासच उडाला होता. या स्वार्थी जगात प्रेम नावाची कोणतीही भावना नाही. आपण कोणावर कितीही खरे प्रेम केले तरी समोरच्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची अजिबात किंमत नसते. दीपकच्या अशा अचानक जाण्यामुळे माझ्या मनात कोणाविषयी कसलीच भावना राहिली नव्हती. माझ्या आयुष्यात दीपकने दिलेल्या या धोक्यापेक्षा दुसरं कोणतंच दुःख मोठं नव्हतं. आमच्या दोघांच्या आईवडिलांनाही आमच्या नात्याविषयी माहिती होतं. सर्वजण म्हणायचे, तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण करून व्यवस्थित चांगली नोकरी करा, मग आपण सर्वजण तुमच्या लग्नाचा विचार करू. पण त्याआधीच दीपक माझ्या आयुष्यातून निघून गेला. असेच दुःखात दिवस निघून जात होते. कितीही जुन्या आठवणींपासून दूर जायचा प्रयत्न केला तरीही त्यांना विसरता येत नव्हतं. माझं संपूर्ण आयुष्य अंधकारमय झालं होतं. माझी अशी अवस्था माझ्या आईवडिलांना पाहवत नव्हती. त्यामुळे त्यांनी आमच्या नातेवाईकांना माझ्या लग्नासाठी स्थळं पाहायला सांगितली. परंतु मला आता कोणासोबतही लग्न करण्यात अजिबात रस नव्हता. कितीही चांगलं स्थळ असलं तरी मी काही ना काहीतरी कारण सांगून लग्नाची टाळाटाळ करत होते. अशीच दोन वर्ष निघून गेली. मला अजूनही असं वाटायचं, एक ना एक दिवस माझा दीपक माझ्याकडे नक्की परत येईल. तो कुठे असेल, कसा असेल, या सर्व विचारांनी माझी खूप घालमेल व्हायची. एक दिवस आमच्या एका दूरच्या नातेवाईकांनी माझ्यासाठी एक स्थळ आणलं होतं. मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. त्याला पगारही चांगला होता. तो दिसायलाही खूप सुंदर होता. सर्वांना हे स्थळ आवडलं होतं. माझ्या आईवडिलांना तर या वर्षी कोणत्याही परिस्थितीत माझं लग्न करायचंच असा मनात ठाम निर्णय घेतला होता. त्यामुळे दोघेही एकदा तू फक्त त्या मुलाला भेट असा हट्ट करत होते. पण अनेकदा नकार देऊनही त्यांच्या या हट्टामुळेच मी माझी इच्छा नसतानाही त्याला भेटायला तयार झाले. मी माझ्या वडिलांना म्हणाले, भेटण्यासाठी त्याला रात्री जेवणासाठी आपल्या घरी बोलवा. त्यावर माझे वडील म्हणाले, घरी भेटण्यापेक्षा तुम्ही दोघेजण बाहेर कुठेतरी एकांतात भेटा, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करा. मी अनेकदा नकार देऊनही माझ्या वडिलांनी त्याला घरी बोलावले नाही.
माझ्या मनात आता लग्नाविषयी कसलीच भावना राहिली नव्हती. त्यामुळे मी त्याला आमच्या घराशेजारी असलेल्या गार्डनमध्ये यायला सांगितले. जे हातात येईल ते परिधान करून मी त्याला भेटायला ठरलेल्या वेळी गार्डनमध्ये पोहोचले. तो आधीच गार्डनमध्ये माझी वाट पाहत होता. मला पाहताच तो माझ्याकडे आला आणि मला माझे नाव विचारले. मी त्याच्यासोबत काहीही न बोलता सरळ समोरच्या बाकावर जाऊन बसले. मला पाहिल्यावर त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली होती, परंतु ही चमक तर मला अगोदरच माहीत होती. प्रत्येक मुलगा पहिल्या भेटीत अशीच आनंदाची एक चमक प्रत्येक मुलीला दाखवत असतो. दीपक मला सोडून गेला, पण त्यांनी मला आयुष्यातील अनेक मोठमोठे धडे शिकवले होते. मी त्याच्याकडे एकदाही वळून पाहिले नाही. मी गार्डनमध्ये गेल्यापासून त्याच्यासोबत एकही शब्द बोलले नव्हते, परंतु तो अनेकदा माझ्यासोबत बोलायचा प्रयत्न करत होता. मी मान खाली घालून त्याला त्याच्या प्रश्नांची अशीच उडवाउडवीची उत्तरं देत त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. जवळपास अर्धा तास झाला होता. माझं असं वागणं पाहून त्याने मला विचारले, काय झाले, सर्व काही ठीक आहे ना? मी त्याला उत्तर देत म्हणाले, माझी थोडी तब्येत खराब आहे, माझं कशातच मन लागत नाही. तर तो म्हणाला, अगं तुझी तब्येत खराब आहे तर मग तू आज मला कशाला भेटायला आलीस? तू आराम करायला हवा होता, आपण नंतर कधीतरी भेटलो असतो. तो त्याच्या बोलण्यातून माझ्यासाठी खूप काळजी दाखवत होता, परंतु आता मला चांगलंच माहीत होतं की मुलांच्या ह्या चांगल्या गोष्टींमध्ये किती लवकर बदल होतात. मी त्याला म्हणाले, नाही, मी ठीक आहे, काही हरकत नाही. नंतर गार्डनमधून आम्ही जवळच्याच एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलो. तिथे त्याने माझ्या आवडीचे जेवण ऑर्डर केले. आमच्या टेबलवर जेवण यायला काही वेळ होता. तेवढ्यात त्याला कोणाचा तरी फोन आला. त्याने तो फोन उचलत बोलायला सुरुवात केली. तेव्हाच मी ठरवले की आता काहीही झाले तरीही मी या मुलासोबत लग्न करणार नाही. फोनवर त्याने समोरच्या व्यक्तीला त्याचे नाव सांगितले आणि त्याचेही नाव तेच होते जे मला माझ्या आयुष्यात पुन्हा कधीच ऐकायचे नव्हते. त्याचंही नाव दीपकच होतं. मी त्याचं नाव ऐकून एकदम जुन्या आठवणींमध्ये हरवून गेले होते. त्याला भेटायला येण्याअगोदर मी एकदाही त्याला किंवा माझ्या आईबाबांना त्याचं नाव विचारलं नाही. मी अचानक उभी राहिले आणि त्याला म्हणाले, माझी तब्येत खूप खराब झाली आहे, मला कसं तरी होत आहे, त्यामुळे मला घरी जायचं आहे, आपण परत कधीतरी भेटू. असं म्हणून मी तिथून निघून गेले. माझी अशी अवस्था पाहून तो खूप घाबरला. तो म्हणाला, आपण माझ्या गाडीने पटकन घरी जाऊ. त्याच्या तोंडून निघणारा प्रत्येक शब्द मला काट्यासारखा टोचत होता. मी त्याला स्पष्टपणे नकार देऊन हॉटेलच्या बाहेर टॅक्सीची वाट पाहत उभी राहिले होते. तो माझ्या मागे मागे येत होता. जुन्या आठवणींनी माझ्या डोळ्यांतून अश्रू यायला लागले होते. माझ्या डोळ्यांतील अश्रू पाहून त्याने माझा हात धरला आणि त्याच्या गाडीत बसण्याचा आग्रह केला. त्याने माझा हात पकडताच माझ्या हृदयातील रागाच्या आगीचा उद्रेक झाला होता. मी त्याच्या चेहऱ्यावर एक जोरदार चापट मारली. माझे असे रूप पाहून तो जणू स्तब्धच झाला होता. परंतु माझा त्या दीपकवरचा राग या दीपकवर निघाला. मी रागातच त्याला पुढे म्हणाले, तुम्ही सर्व मुलं स्वतःला काय समजता? तुम्ही तुम्हाला जे वाटेल ते करणार का? तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू कोणाचा तरी हात पकडशील आणि तुला वाटेल तेव्हा तू काही न सांगता तोच हात सोडून असाच अचानक एक दिवस आयुष्यातून निघून जाशील. तुला माहिती आहे का तू गेल्यानंतर माझ्या आयुष्याची काय अवस्था झाली आहे ते? तुझ्या नसण्याने माझ्या आयुष्याला काहीच अर्थ राहिला नाही. तुझी प्रत्येक आठवण माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू आणत असते, परंतु तुला त्याचं काय? मी माझ्या मनातील इतक्या वर्षांच्या सर्व भावना आज व्यक्त करत होते. बराच वेळ बडबड केल्यावर मी भानावर आले तर पाहिले दीपक शांतपणे माझ्याकडे पाहत होता. परंतु मी त्याला कसल्याही प्रकारचे उत्तर न देता टॅक्सीत बसून घरी आले. आता मला यानंतर त्याचा परत कधीच चेहराही पाहायचा नव्हता. मी घरी पोहोचल्यावर सरळ माझ्या खोलीत गेले आणि पुन्हा एकदा एक दोन तास मनमोकळेपणाने रडले आणि रडता रडता तसेच माझ्या बेडवर झोपी गेले. मी माझ्या आईवडिलांनाही काहीच सांगितले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जाग आली तेव्हा काल जे काही झालं त्याबद्दल मला अजिबात पश्चाताप होत नव्हता. जरी मी एक चापट दुसऱ्या दीपकला मारली असली तरीही मला तीच चापट माझ्या पहिल्या दीपकलाच मारल्यासारखे वाटले. उठल्यानंतर मी घड्याळात पाहिले तर सकाळचे नऊ वाजले होते. काही वेळातच माझी आई बाहेरून आवाज देत मला दरवाजा उघडण्याची विनंती करत होती. मी दरवाजा उघडला तर माझी आई मला म्हणाली, अगं खाली दीपक त्याच्या आईबाबांसोबत आपल्या घरी आला आहे. माझ्या आईच्या तोंडून हे सर्व ऐकून मला तर आश्चर्याचा धक्काच बसला होता. काल आपण ज्याच्या कानाखाली वाजवली आज तोच पुन्हा एकदा माझ्या घरी आला आहे याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. तू लवकरात लवकर तयार होऊन खाली ये. मला माहीत होतं तो काल रात्री जे काही घडलं त्याविषयीच बोलायला आला असावा. मी पटकन आवरलं आणि खाली गेले. माझी आई किचनमध्ये सर्वांसाठी नाश्त्याची तयारी करत होती. हे पाहून मी तिला मदत करण्यासाठी किचनमध्ये गेले. आज खूप दिवसांनी मी तिच्या चेहऱ्यावर इतका आनंद पाहिला होता, परंतु मला तिच्या या आनंदाची भीती वाटत होती. मी तिला विचारले, आई तू इतकी आनंदी का आहेस? ती म्हणाली, दीपक आणि त्याच्या कुटुंबातील लोकांनी तुमच्या दोघांच्या लग्नाला त्यांची सहमती दर्शवली आहे आणि लवकरात लवकर जवळच्या मुहूर्तावर तुमच्या दोघांचे लग्न करायचे ठरले आहे. माझ्या आईच्या तोंडून हे ऐकून तर आता माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. कोणाला काय बोलावं हेच मला समजत नव्हतं. तरीही मी स्वतःला कसंबसं सावरलं आणि मी विचार करू लागले, काल ज्या मुलाच्या मी कानाखाली मारली आज तोच माझ्यासोबत लग्नाचा प्रस्ताव घेऊन आमच्या घरी आला आहे. आता माझं मन पुन्हा एकदा अनेक तर्कवितर्कांनी घेरलं होतं. मला काय करावं हे समजत नव्हतं. कधी कधी मनात यायचं, हा माझ्यासोबत लग्न करून काल रात्री मी त्याच्या कानाखाली मारले त्याचा आयुष्यभर माझ्याकडून बदला तर घेणार नाही ना?
असे अनेकदा माझ्या मनात विचार यायचे. मी त्याला आधीच माझ्या भूतकाळातील आयुष्याबद्दल सर्व काही सांगितले होते. तरीही तो माझ्यासोबत लग्नाला का तयार झाला असेल हेच मला समजत नव्हते. तसे तर मला लग्नाला नकार द्यायला त्याचं नावच पुरेसं होतं, परंतु त्यांनी लग्नाला होकार का दिला आहे हे मला जाणून घ्यायचं होतं. त्यामुळे मी माझ्या आईला त्याच्यासोबत काही वेळ बोलायची विनंती केली. नंतर आईने त्याला माझ्या खोलीत पाठवले. तसं आज माझं डोकं शांतच होतं. आज माझ्या मनात कसलाही राग नव्हता. आज माझ्याकडे अनेक प्रश्न होते, त्याची मला त्याच्याकडून उत्तरे हवी होती. तो माझ्या खोलीत आला आणि मी पहिल्यांदा त्याला व्यवस्थित पाहिले. तो दिसायलाही देखणा होता. त्याच्या व्यक्तिमत्वात कसलीच कमतरता नव्हती. मला असं संभ्रमात पाहून तो म्हणाला, काकू म्हणाल्या तुला माझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे, बोल ना, काय झालं, सगळं काही ठीक आहे ना? परंतु आज माझ्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. काय बोलावं हेच मला समजत नव्हतं. आज त्याला पाहून मी थोडी घाबरली होती. तो पुढे काय बोलणार त्याआधीच माझ्या तोंडातून सॉरी हा शब्द बाहेर पडला. खरं तर मला त्याला लग्नाला होकार का दिला त्याबद्दल जाणून घ्यायचं होतं, परंतु मी तर त्याची माफी मागत होते. असं का झालं मला काही समजलं नाही. राग आला की माणूस आंधळा होतो असं का म्हटलं जातं हे मला आज समजलं होतं. मी काही बोलत नाही हे पाहून त्यानेच विषयाला सुरुवात केली. तो म्हणाला, मी तुझ्यासोबत लग्नाला होकार का दिला आहे हेच तुला जाणून घ्यायचं आहे ना? तो असं म्हणताच मला काय बोलावं हे समजत नव्हतं आणि मी पुन्हा एकदा त्याला सॉरी म्हणाले. तो म्हणाला, अगं आता किती वेळा सॉरी म्हणणार आहेस, पुरे झाले आता. हे बघ, तुझ्या भूतकाळात जे काही झालं त्याचा आता माझ्या वर्तमान काळाशी काहीही संबंध नाही. तो तुझा वाईट भूतकाळ होता आणि मी तुझा आत्ताचा वर्तमान काळ आहे. तू त्या वाईट भूतकाळाची तुझ्या येणाऱ्या चांगल्या भविष्यावर काळी सावली का पडू देते? तुझी फसवणूक झाली असेल, परंतु तुझं प्रेम किती खरं होतं हे काल रात्रीच्या वागणुकीतून मला समजून आलं आहे. तू खरोखर मनापासून प्रेम केले होते, त्या प्रेमात कसलीच खोट नव्हती. आता समोरच्या व्यक्तीला तुझ्या प्रेमाची किंमत नव्हती, त्यात तुझा काय गुन्हा आहे? आणि हे जेव्हा माझ्या लक्षात आले तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो. आणि हो, तसंही तुझ्या भूतकाळाबद्दल तुझ्या आईवडिलांनी आम्हाला सर्व आधीच सांगितलं होतं. आणि हो, सर्वच मुले सारखी नसतात हे तू मला सिद्ध करण्याची एक तरी संधी द्यावी असं मला वाटतं. त्याच्या तोंडून हे सर्व ऐकून माझ्या डोळ्यांतील अश्रूंचा पुन्हा एकदा बांध फुटला होता. मला काय बोलावं हे समजत नव्हतं. अनेक वर्षांनंतर कुणीतरी माझ्या मनाची समजूत घालणारं मला भेटलं होतं. तरीही तो पुढे बोलत होता. तो बोलत असतानाच मी त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याला म्हणाले, तू माझ्यावर किती प्रेम करशील हे मला माहीत नाही, परंतु तू एक चांगली व्यक्ती नक्कीच आहे हे मला समजले आहे. माझ्या आईबाबांनी तुझ्याविषयी सांगितलेली सर्व माहिती खरी आहे. त्याने मला त्याच्यापासून अलगद बाजूला केले. डोळे पुसत तो म्हणाला, अगं रडूबाई, आता तुझं हे रडणं बंद कर, नाहीतर खाली जाईपर्यंत तुझे डोळे सुजतील.
आणि तुझ्या ह्या रडण्याला सर्वजण मलाच जबाबदार धरतील. त्याच्या या बोलण्याने माझ्या चेहऱ्यावर अलगद हसू आले आणि माझ्या मनात एक शांतता पसरली होती. आम्ही दोघेजण चेहऱ्यावर हसू घेऊन खाली आईबाबांजवळ जात होतो. खाली जात असताना माझ्या मनात अलगद एक विचार येऊन गेला. तो म्हणजे एक तो दीपक होता, ज्याच्या जाण्याने माझं संपूर्ण आयुष्य अंधकारमय झालं होतं. तो माझं पहिलं प्रेम होता आणि त्यानेच माझ्या प्रेमावरचा विश्वास उडवला होता. आणि दुसरा हा दीपक आहे, जो मला पुन्हा एकदा प्रेमावर विश्वास ठेवण्याची ताकद देत होता. मित्रांनो, तुम्हाला आमची आजची ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच नवनवीन कथांसाठी जीवनयात्रा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून आमची ही संपूर्ण कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.